नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाडीबीटी फार्मर स्कीमच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या कृषी यांत्रिकीकरण बाबीची 1 ऑगस्ट 2025 रोजी सोडत लागलेली आहे आणि याच्या अंतर्गत पात्र झालेल्या शेतकऱ्यांना मेसेजद्वारे कळवण्यात आलेलं आहे. या सोडतीमध्ये जर आपला नंबर लागलेला आहे का, आपल्याला SMS आला नसेल तर आपण काय करावं, कोणती कागदपत्र याच्या अंतर्गत अपलोड करावी लागतात, याबाबतची थोडक्यात अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या कृषी विभागाच्या सर्व योजना महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलच्या माध्यमातून राबवल्या जातात, ज्याच्यामध्ये प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य या तत्वावरती आता निवड केली जात आहे आणि याच्याच अंतर्गत प्राधान्याने निवड झालेल्या शेतकऱ्यांना SMS द्वारे कळवण्यात आलेले आहे. मित्रांनो, आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना SMS जात नाही, त्यांचे मोबाईल नंबर चुकीचे असतात किंवा मोबाईल नंबर बंद झालेले असतात. असे शेतकरी आपली या यादीमध्ये नाव आहे का ते ऑनलाईन पद्धतीने प्रकाशित करण्यात आलेले आहे. यादीमध्ये आपण पाहू शकता. या ठिकाणी आपल्या आधार नंबरनुसार किंवा आपल्या अर्जाच्या नंबरनुसार सुद्धा आपली स्थिती त्यांना या ठिकाणी पाहता येणार आहे. जर याच्यामध्ये नंबर लागलेला असेल तर त्या शेतकऱ्यांना 10 ऑगस्ट 2025 पर्यंत आपली कागदपत्र अपलोड करावी लागणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना SMS आलेले आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांना SMS आलेले नाहीत परंतु Winner दाखवत आहे अशा शेतकऱ्यांना 10 दिवसांमध्ये आपले कागदपत्र अपलोड करावे लागणार आहेत. कृषी यांत्रिकीकरण या बाबीचे कागदपत्र अपलोड करत असताना शेतकऱ्यांना आपला farmer ID, त्याचबरोबर शेतकऱ्यांना आधार संलग्न बँक आधार कार्ड, त्याचबरोबर जे अवजार आपण खरेदी करणार आहात त्या अवजाराचं कोटेशन, त्या अवजाराचं टेस्ट रिपोर्ट अशा प्रकारची कागदपत्र या ठिकाणी प्राथमिक स्तरावरती द्यावी लागणार आहेत. आता याच्यामध्ये ही कागदपत्र तर द्यावी लागणार, पण कागदपत्र अपलोड करण्यासाठी आपण पात्र आहात का हे सर्वात महत्त्वाचं आहे. जर SMS आलेला असेल तर लॉग इन करून आपण आपली कागदपत्र अपलोड करू शकता. जर SMS आलेला नसेल, आपल्याला जर माहीत नसेल आणि चेक करायचं असेल तर महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलवर येऊ शकता. मुख्य प्रश्नावरती आपल्याला या ठिकाणी काही ऑप्शन दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये अर्जाची सद्यस्थिती हे आहे, प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य या तत्वावरती प्रकाशित करण्यात आलेली निवड आहे. या निवड यादीवरती क्लिक करून जिल्हा, तालुका आणि गावानुसार आपल्या या योजनेची यादी तुम्ही पाहू शकता. आणि जर आपल्याकडे अर्ज नंबर असेल तर याच्यामध्ये अर्ज नंबर एंटर करून सुद्धा आपण आपल्या अर्जाची सद्यस्थिती पाहू शकता. आणि जर आपल्याकडे अर्ज नंबर असेल तर याच्यामध्ये आपल्याकडे अर्ज नंबर असेल तर याच्यामध्ये आपल्याला अर्ज नंबर एंटर करून सुद्धा आपण आपल्या अर्जाची सद्यस्थिती पाहू शकता. आपल्याला याच्यामध्ये अर्ज नंबर टाकायचा आहे, याच्यानंतर कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि सर्चवरती क्लिक करायचा आहे. याच्यानंतर आपल्या अर्जाची जी काही सद्यस्थिती आहे ती आपल्याला या ठिकाणी दाखवली जाईल.
याच्यामध्ये जर Winner दाखवत असेल तर आपल्याला लॉग इन करून आपला farmer ID आणि OTP टाकून लॉग इन करून आपल्याला आपले कागदपत्र अपलोड करावे लागणार आहेत. जर समजा याच्यामध्ये अर्ज नंबर आपल्याकडे नसेल आणि आपण आपला लाभार्थ्यांचा आधार नंबर टाकून सुद्धा आपल्या सर्व अर्जांची स्थिती पाहू शकता. आधार नंबर टाकायचा, OTP मागवायचा आहे, OTP enter करून सर्च केल्याबरोबर आपले जेवढे काही अर्ज आहेत ते दाखवले जातात. याच्यामध्ये जर एखादा अर्ज निवड झालेला असेल तर याच्यामध्ये याच्यापुढे आपल्याला Winner असं दाखवलं जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या अर्जाची सद्यस्थिती या ठिकाणी पाहू शकता. आणि आपल्याला जर या निवड यादीमध्ये पात्र केलेलं असेल तर दिलेल्या विहित नमुन्यामध्ये विहित मुदतीमध्ये हे कागदपत्र अपलोड करून घेऊ शकता. ते म्हणजे टेस्ट रिपोर्ट. टेस्ट रिपोर्ट आपण ज्या ठिकाणी अवजार खरेदी करणार आहोत त्या ठिकाणी आपण मागू शकतो किंवा शासनाच्या खूप साऱ्या वेबसाईट आहेत ज्याच्यावरून आपण ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आवश्यक असलेल्या अवजारांचे टेस्ट रिपोर्ट डाउनलोड करू शकता. या सर्वांबद्दल आपण यापूर्वीच माहिती घेतलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.